फेब्रुवारी महिन्यामध्ये लग्न झाले एक जोडपं जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये फिरायला जातं. त्या पहलगाममध्ये त्या टुरिस्ट पॉईंटवर पाणीपुरीचा आस्वाद घेताना मागून एक व्यक्ती येतो, विचारतो तुझा धर्म काय, मुसलमान तर नाही ना? मुसलमान असशील तर कलमा आणि नमाज पढून दाखव. जेव्हा तो व्यक्ती हे सर्व करण्यात असफल होतो तेव्हा त्याला गोळीने मारून टाकलं जातं. जेव्हा त्याची बायको ते सर्व दृश्य पाहते आणि म्हणते मला सुद्धा मारून टाका, तेव्हा तो आतंकवादी म्हणतो तुला जिवंत सोडतोय कारण तू जा आणि मोदींना सांग. 22 एप्रिलच्या रोजी पहलगाममध्ये जे काही झालं ते खरं तर लाजिरवाण आहे. 370 काढल्यानंतर गृहमंत्री अमित शहा यांनीही हमी दिली होती की जम्मू काश्मीरमधून आतंकवाद कमी होईल, पण 27 जणांचा जीव गेलेला आहे ते कोणामुळे? कुठे ना कुठे रिटायर कर्नल आणि मेजर्स तर असं म्हणतायत की आपले इंटेलिजन्स चुकलं, आपण असफल झालो, कारण 6 आतंकवादी येतात, ते पण TRF आणि the resistant front, लष्कर ए तय्यबाचे एक ग्रुप, आणि 27 जणांना भारताच्या स्वर्गात म्हणजे काश्मीरमध्ये मारून जातात. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. या संपूर्ण घटनेचा केंद्रबिंदू म्हणजे धर्म. तुझा धर्म काय? एक तो कसाब होता ज्याने बेधडक सर्वांना मारून टाकलं, तो पण एक आतंकवादी. आणि हा एक आतंकवादी ज्याने आधी धर्म विचारला नंतर लोकांना मारलं. कळून येते यांची आयडिओलॉजी. एक सुंदर पिक्चर आहे के के मेनन यांचा, त्याच्यामध्ये त्यांचा एक खूप सुंदर डायलॉग आहे, बच्चे नहीं आतंकवादी के पिल्ले है. यांच्या नसा नसात आतंकवाद भरलेला आहे आणि आतंकवाद्यांचेच पिल्ले आहेत. धर्म विचारून मारण्याचं कारण म्हणजे एवढंच की भारतामध्ये चालू असलेल्या घडामोडी, आता भारतामध्ये वक्फ संशोधन बिलावर विवाद सुरू आहे, अनेक ठिकाणी दंगे झाले, फसाद झाले, कुठे ना कुठे भीती होती की आतंकवादी कसे गप्प बसलेत. खरं तर या लोकांना भारताच्या संविधानावरून काही घेणं देणं नाहीये. जे लोक या भारता देशालाच मानत नाहीत त्यांना संविधानामधल्या बदलापासून काय, पण फक्त धर्म आणि कट्टरता. हा कुठला धर्म आहे? हा कुठला इस्लाम आहे? एक इस्लाम तो APJ Abdul कलामांचा, ज्यांना आज सुद्धा प्रत्येक माणसाचं हृदय आठवण काढतं, ज्यांना त्यांचा फोटो आज बघितला की सर्वांचं डोकं नतमस्तक होतं, हा तो इस्लाम. आणि हा एक दुसरा कट्टरपंथी धर्म ज्याच्यामध्ये भरलाय फक्त ना फक्त आतंकवाद. TRFचा लष्कर कमांडर सैफुल्ला खालिद ह्या सर्व घटनाक्रमाचा मास्टर माइंड आहे. आणि तिकडून पाकिस्तानी मीडिया बोलतोय की आम्ही आणि कुठल्याच आतंकवादी संघटनेने याची जिम्मेदारी घेतली नाहीये. खरं तर पाकिस्तानी आणि शहबाज शरीफ हे सर्व याच्यासाठी जिम्मेदार आहेत. भारतामध्ये जेव्हा अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance उपस्थित आहेत, भारताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी सौदी अरबच्या दौऱ्यावर होते, भारतामध्ये वक्फ बोर्डावर विवाद सुरू आहे, तेव्हाच हा आतंकवादी हमला का झाला? या आतंकवादी हमल्यामागचं कारण काय स्पष्टपणे दिसून येतं. काल काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले, लोक बेफिकीर होऊन जम्मू काश्मीरमध्ये वावरत होते, कारण जम्मू काश्मीरचं वातावरण भारतीय सेनेमुळं तेवढं शांत झालं होतं. पण अचानक 6 लोक या देशामध्ये बंदुका घेऊन आले. इतकी मोठी चूक. हे लोक देशाबाहेरून आले की हे देशामधलेच काही कीटक आहेत जे या देशामध्येच राहून देशाच्या विरोधात काम करतात. Pahalgam ही तीच जागा आहे जिथे 3 जुलैपासून अमरनाथ यात्रेला प्रारंभ होईल. अमरनाथ यात्रेसाठी खूप महत्त्वाचं ठिकाण आहे Pahalgam आणि त्याच ठिकाणी आता आतंकवादी हमला होणार. खरं तर आतंकवादी हमले करणारे देशाचेच विरोधी नाहीत, काश्मीरी अस्मितेचे विरोधी आहेत. Pahalgam सारख्या एरियामध्ये फक्त टुरिझम हा एकच त्या लोकांच्या कमवण्याचा मार्ग आहे. आता येणाऱ्या काही वर्षांसाठी टुरिझम तिथे खूप मोठा धक्का बसेल. कोणाला जावं वाटेल मला सांगा? आज ज्या ठिकाणी आतंकवादी हमला झालाय, काही महिन्यानंतर तुम्ही जासाल का तिथे? मनामध्ये भीती बसेल. आता काय होणार त्या काश्मीरी लोकांचं ज्यांचं संपूर्ण आयुष्य फक्त टुरिझमवर अवलंबून होतं. काश्मीरमधून निघणारे हे उग्रवादी काश्मीरच्याच विरोधात जात आहे आणि काश्मीरच्याच अस्मितेवर प्रहार करताय. The resistant front जर सध्या काश्मीरमध्ये खूप भयंकररित्या आपले पाय पसरत आहे. काश्मीरमध्ये काही भटकलेल्या आणि खूप विद्रोही बुद्धीच्या युवकांना एकट्ठा केलं जातं, त्यांना ट्रेनिंग दिली जाते, खरं तर त्यांना आतंकवादी बनण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. कुठून येतात त्या लोकांकडे हतियारे? जर या देशामध्ये प्रत्येक हतियाराला लिगलाइज केलेलं आहे, प्रत्येक हतियारासाठी लायसन्स लागतं, तर हे अवैध हतियार यांच्यापर्यंत येतात कुठून? प्रश्न सरळ आणि सोपा आहे आणि याचं उत्तर आहे तेवढंच सोपं आणि सरळ, म्हणजे पाकिस्तान. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना रातोरात देशात परत यावं लागलं. सौदी अरबचा दौरा त्यांनी अर्धा सोडून आले. गृहमंत्री अमित शहा त्याच दिवशी पहलगामला निघाले. Donald Trump, Vladimir Putin, Benjamin Netanyahu या सर्वांनी आपले समर्थन भारताला दर्शवले. या आतंकवाद्यांचा बदला घ्यायलाच हवा. पुलवामा आणि उरीसारखा बदला मागतोय आता भारत. आता रक्ताचा बदला फक्त रक्तातच हवा. सध्याची अपडेट अशी येते की 12 मुलामध्ये 2 आतंकवाद्यांना ठार करण्यात आलं, पण आम्हाला ते 6ला 6 आतंकवादी फासावर लटकलेले हवेत. आम्ही विनंती करतो, आज हाताला ह्या काळ्या पट्ट्या बांधून जर आम्ही हा व्हिडिओ बनवतोय तर आम्ही भारत सरकार आणि भारतीय सेनाकडे विनंती करतो, ते 27 लोकांच्या आत्म्याला शांती मिळेल असा बदला या देशाला द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आशा करू की अशा घटना आम्हाला तुम्हाला परत परत सांगाव्या लागू नये. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.